शेतकरी मित्रांनो, आपण ड्रीप विषयी माहिती घेऊ. एका एकरमध्ये एक तीन साडेतीन साडेतीन बंडल, सव्वा तीन ते साडेतीन बंडल एका एकरमध्ये लागतात. इथं आपलं तेच काम चालू आहे, त्याची माहिती आपण घेऊ. स्वस्तात स्वस्तात कसं आपण ठिबक करू शकतो, कारण की बंडल बाराशे रुपये ते पंधराशे रुपयापर्यंत एक हजार मीटरचं बंडल आपल्याला या पेप्सी ठिबकमध्ये येतं. त्याची चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करू. शेतकरी मित्रांनो रामराम, माझं नाव दीपक आसाराम बुनगे, आपलं पुन्हा स्वागत आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलमध्ये. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नंतर बेल बेल दाबून ऑल नोटिफिकेशन चालू करा, जे की सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. या प्रकारच्या ठिबकचं याच्यामध्ये परिवर्तन बदल भरपूर केलेले आहेत. हे जे बंडल दिसतात हे आता दोन बंडल आहेत आणि याची स्ट्रीप जी दिसते तुम्हाला, या स्ट्रीपमध्ये प नियंत्रित पाणी जे म्हणतो आपण ते यातून पडतंय. एका तासाला चार लिटरपासूनचं ड्रिपर या बंडलमध्ये या ठिबकच्या लाईनमध्ये आपल्याला मिळून जातं. पहिलं याच्यामध्ये फक्त सुराख पाडलेले असायचे, पण आता या स्ट्रीपमुळं योग्य दाबावर, टेकाडावर आणि उतारावर याचं पाणी पडत असतं. एक वर्षामध्ये, वर्ष दीड वर्ष दोन वर्षापर्यंत जर चांगलं वापरलं तर हे ठिबक तुम्हाला चांगलं कामाला येतं. जर I S I यामध्ये सुद्धा I S I आलेले आहेत, हे जर तुम्ही घेतलं तर मग तुम्हाला भरपूर एक तीन चार वर्षापर्यंत सुद्धा हे वापरता येईल, इतकं ते चांगल्या क्वालिटीसुद्धा आता बाजारामध्ये आलेले आहेत. ते टाकायचं कसं तर सोपी पद्धत आहे. गुंडाळायचं सुद्धा त्याची मशीन बाजारामध्ये आलेली आहे. हे आपले मुलं आहेत जे की आज सुट्टी असल्या कारणानं आपल्याला शेतीमध्ये काम करायला आलेले आहेत. तर एक दांडा घालून पहिले चार बंडल इथे लावलेले होते, आता संपल्यानंतर दोन बंडल लावलेले आहेत. तर हे जे ठिबक आहे एका एकरमध्ये साडेतीन बंडल याचे लागतात. आता या क्षेत्रामध्ये आपण मक्का लागवड करणार आहोत आणि मक्का लागवडीमध्ये ठिबकचा कमी पाण्यामध्ये चांगलं उत्पन्न घ्यायचं असेल, कारण की सध्या यावर्षी कमी पाऊस पडलेला आहे, त्या कारणानं आपण ठिबकचा वापर करून याचं उत्पन्न घेत आहोत. आणि हेच ठिबक आपल्याला नंतर कापूस लावायचा असेल किंवा एखादं पीक लावायचं असेल त्याला सुद्धा हे कामाला येणार आहे. एक साडेतीन चार हजार रुपये मध्ये एक एकरचं जे नळ्या आहेत ह्या आपल्याला त्यातून मिळतात. आणि हे तुम्हाला फक्त एक काळजी एकच आहे की तुमचे जर याच्या जवळ जर रा रान असेल गावाच्या जवळ, तर कुत्रे पळाल्यामुळे या नळ्या इकडे तिकडे जातात, हवा जास्त आली तरी इकडे तिकडे जातात. त्यामुळे या बाजूला एक खुटी आणि त्या बाजूला एक खुटी, असं ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस या ठिबकचा पुरेपूर आणि त्रास होणार नाही असा वापर यातून होतो. याला जमा करत असताना याला मशीनचा जो आहे त्या पद्धतीने जर जमा केलं तर हे बऱ्यापैकी बरेच दिवस आपल्याला वापरात हे येऊ शकतं. आपण जर बघत असाल तर या जमिनीमध्ये आपण ही नेहमी म्हणतो खडकाला धडका अशा प्रकारची ही जमीन आहे. तर ही चुनखड याच्यामध्ये जास्त आहे. तुम्ही जर हात बघितला माझा तर आता पूर्ण पांढरा यातून तुम्हाला दिसतोय. हे चुना जसा म्हणतो आपण तसा हे रान आपलं आहे. तर याच्यामध्ये आपण फळपाक फळपीक जे म्हणतो आपण, तर फळपीक आपण चिक चिकू नाही घेऊ शकत, चिकू आहे आपल्याकडे, तिचे फळ लागत नाहीत. तर याच्यामध्ये आपण जांब घेऊ शकतो, पेरू, याच्यामध्ये आपण आवळा घेऊ शकतो. याच्यामध्ये आता ही जी पट्टी दिसते बाजूची, इथं आपण पेरूची लागवड करणार आहोत. त्याचे व्हिडिओसुद्धा आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील वेळच्या वेळेवर. मक्काचे व्हिडिओसुद्धा आपण नक्कीच टाकायचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. अशा जमिनीमध्ये तुम्हाला कुठल्या फळपिकाचा किंवा मग कुठल्या पिकाचा जर अनुभव असेल तर तोही सांगायला विसरू नका. तर आणि मेन म्हणजे हे यूट्यूब चॅनलवरती आपण शेतकरी संलग्न आपली शेती आपली प्रयोगशाळा म्हणजे आपण जे प्रयोग करत असतो ते टाकायचा प्रयत्न करत असतो. तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.